अध्यक्ष महोदय, सूचना क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी मी त्र्याण्णवद्वारे
मंत्री महोदय शंभूराजे शंभूराजे देसाई.
माननीय सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
या ठिकाणी सेवा शुल्क माफ करण्याच्या संदर्भाने मी ही सूचना दिली होती. मुंबईतल्या ज्या छाप म्हाडाच्या छप्पन्न वसाहती आहेत, ज्याच्यामध्ये दोन हजार एकवीस एकवीसपासून जवळजवळ एकवीस टक्के वाढीव चार्जेस आपण या ठिकाणी दिलेले आहेत.
अनिल परब.
या चार्जेसपैकी शै बोरिवलीतील शैलेंद्रनगर दहिसर येथील हार्वेस्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी थकबो थकबो थकबाकीपोटी दहा लाख चाळीस हजार एकशे छप्पन रुपयाचं बिल गेलं. ताबडतोब दुसऱ्या दिवशी दोन जुलैला अठरा लाख पासष्ट हजार एकशे चार रुपयांचं दुसरे वाढीव चार्जेस देण्यात आले. दरेकर साहेब यांना माहिती असेल हे सगळं प्रकरण. या सूचनेच्या माध्यमातून या ठिकाणी मी विनंती केली होती की ही सगळी मंडळी रेग्युलर बिल भरणारी आहेत, परंतु त्या ठिकाणी म्हाडाच्या घरात राहणारी लोकं ही फार पैसेवाली नाहीत, त्यांचं उत्पन्न अतिशय अल्प आहे आणि त्यांना वा या रेग्युलर भिरं बिलं भरायला नेहमीच सातत्याने अडचणीत येत असते. तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी दोन जुलै पंचवीस रोजी तीन लाख रुपये बिल भरलेलं आहे आणि अलीकडेच आपण पाचशे फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता माफ केलेलाच आहे. या अनुषंगाने मी विनंती केली होती की शासनाने यांना देखील या ठिकाणी हे वाढीव चार्जेस माफ करण्यासंबंधाने विचार करावा. पुन्हा एकदा हा ॲमनेस्टी स्कीममध्ये घेऊन आपण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी देऊ शकता. तर पुन्हा एकदा माझी या निवेदनाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण त्यांना या सगळ्या योजनेचा फायदा देणार का? आपण या ठिकाणी निवेदनात असं म्हटलंय की आपण मुंबई बृहन्मुंबईमधील छप्पन वसाहतीतील संस्थांचे एक चार अठ्ठ्याण्णव ते एकतीस तीन एकवीस या कालावधीचे सुधारित दराने आकारण्यात आलेले सेवा शुल्क आपण माफ केलेले आहे. या दरम्यान म्हणजे एक चार अठ्ठ्याण्णव ते एकतीस तीन एकवीस माफ केलेलं आहे. या कालावधीमध्ये ज्या लोकांनी सेवा शुल्क भरले होते, माझा उपप्रश्न आहे की या कालावधीमध्ये ज्या लोकांनी सेवा शुल्क भरले होते ते सेवा शुल्क आपण परत करणार का? नंबर एक. या सेवा शुल्कावरती आकारण्यात येत असलेली अठरा टक्के व्याजाची व्याजाचा दर हा अतिशय अवाजवी आहे, तो कमी करण्यासाठी शासन या ठिकाणी प्रयत्न करेल का?
माननीय मंत्री महोदय.